नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे आज जयंती. Aapla Awaj परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांना यानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. भारतवर्षाच्या अपराजित आणि शूरवीर राजाला आपला आवाजचा मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मावळ्यांसोबतच आबालवृद्धांनी जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मस्थळाला आज भेट दिली.
शिवाजी महाराजांची शिवजयंती आज तिथीप्रमाणे साजरी होते. माझ्यासोबत गावडे पाटील एक शिवव्याख्याते आहेत, योगेश गावडे पाटील आहेत. शिवाजी महाराजांवर ते प्रबोधन करतात, व्याख्यान करतात. शिवजयंती 3 वेळा साजरी केली जाते. शासनाने शिवजयंती एकाच वेळी साजरी केली जावी, भले ते कुठल्याही वेळी असावी, मात्र ती एकाच वेळी व्हावी, असं सगळ्या शिवभक्तांचं म्हणणं आहे. सर, आपण काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
सप्रेम जय महाराष्ट्र. आज तसं पाहायला गेलं तर फाल्गुन वद्य तृतीया आणि शिवजयंतीचा पुन्हा एकदाचा दिवस. तसं पाहायला गेलं तर 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणसाहेब यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवनेरी किल्ल्याला भेट दिली आणि इथूनच महाराष्ट्र राज्याची स्वतंत्र राज्य म्हणून स्थापना आणि घोषणा झाली. पण त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक कल्लोळ आला, एक वादळ आलं. ते वादळ असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवरून पुन्हा 2-3 जयंत्या महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या साजरी व्हायला लागल्या महाराष्ट्रामध्ये. पण तसं पाहायला गेलं तर आपण हिंदू धर्मशास्त्र तिथीप्रमाणे, जसं आत्ताच बाबा बोलले, आजची होळी पौर्णिमेच्या तिथीची जी शिवजयंती आहे, कागदपत्र जी सापडली शिवाजी महाराजांची, जोधपूर, बनेडा, बिकानेर, राजस्थान आणि महाराष्ट्र या पाचही राज्यांमध्ये जेवढी पाचही ठिकाणी जुनी कागदपत्र ज्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी असं सांगतात की होळी पौर्णिमेचा तिसरा दिवस, फाल्गुन वद्य तृतीया, शके 1551, हस्त नक्षत्र, सिंह लग्न, कन्यारास, शिशिर ऋतू, शुक्रवारी, उत्तरायणात 31 घटकांनी, 18 पळांनी, 5 गंडांनी अखिल साम्राज्याचे ग्रहगोल सरळ साधरेषेचे उच्चीचे असताना पहिल्या प्रहरी 6 वाजून 50 मिनिटांनी सूर्यास्तानंतर किल्ले शिवनेरी, तालुका जुन्नर येथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि तो जन्म, असं सगळ्यांची भावना आहे, माझीसुद्धा भावना आहे की तो जन्म या शिवाई देवीचं जे मंदिर आपण पाहतोय या शिवाई देवीच्या आशीर्वादाने झाला. का तर त्यावेळेस महाराष्ट्राच्या भाग्यवेद्या मातोश्री राजलक्ष्मी जिजाबाई साहेब सरकार जिजाबाई साहेबांना नेहमी असं वाटायचं की या महाराष्ट्राला कुणीतरी वाली यावा, कुणीतरी छत्रपती महाराष्ट्राचा व्हावा, कारण शेकडो वर्षांपासून महाराष्ट्राची जी ससे होलपट चालली होती त्या महाराष्ट्राच्या ससे होलपटीमधून आणि महाराष्ट्राची जी हेळसांड चालली होती त्याच्यातून कुठेतरी देवदेश धर्माचं रक्षण करणारं, कुणीतरी मराठी मातीचं रक्षण करणारं आणि मराठी माता भगिनींच्या आबरूचं रक्षण करणारा राजा कुणीतरी जन्माला यावा असं त्या जिजाबाई साहेबांना नेहमी वाटायचं. म्हणून ही महाराष्ट्राची वाघीण या दराखोरांमध्ये, या सह्याद्रीच्या जंगलामध्ये ही बेचैन वाघीण फिरत होती. आणि त्याच वेळेस गणपती गेल्यानंतर नवरात्र, नवरात्रानंतर मग उन्हाळ्याचे दिवस आले आणि मग होळी पौर्णिमेचा जो सण आला, त्या होळी पौर्णिमेच्या दिवशीमध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होळ्या पेटल्या गेल्या. पण होळी पेटत असताना सुद्धा जणू काय हा महाराष्ट्र पेटत होता, धगधगत होता की कुणीतरी युगपुरुष, कुणीतरी मराठा वीर या मातीमध्ये जन्माला यावा जो देवदेश धर्मांचं आणि मराठीचं रक्षण करील. आणि मग होळी पौर्णिमेचा तिसऱ्या दिवसानंतर वरती जे शिवजन्म ठिकाण आहे त्याला सरकारवाडे म्हणतात. या सरकारवाडामध्ये समोर कुसूर नावाचं गाव आहे, कुसूर. या कुसूर गावचे पिढीजात सरदार ज्यांचं नाव विजयराज सिदोजी विश्वासराव, हे विश्वासराव सरदार शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे, या संभाजीराजांचे सासरे विश्वासराव. केवळ गड मुघल आमदानीत होता पण गडाचा किल्लेदार मराठा शूर सरदार म्हणून शहाजीराजांनी त्यावेळेस पुण्यावरून जिजाबाई साहेबांना इकडे आणलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या नंतर हा जो महाराजांचा होळी गेल्यानंतर महाराजांचा जन्म झाला आहे, खरं बघायला गेलं तर तीही तिथी जशी बाबाने सांगितली किंवा मी स्वतः आज सकाळी प्रत्येक या तिथीच्या शिवजयंतीला मी स्वतः सकाळी येतो, या देवीला अभिषेक घालतो, महाराजांकडे जातो, महाराजांच्या जन्मठिकाणी जातो, तिथे नतमस्तक होतो आणि मी या देवीजवळ आणि महाराजांजवळ एकच प्रार्थना करतो की आई जगदंबे, आई शिवाई देवी, तुझ्या आशीर्वादाने ज्या राजाचा जन्म झाला आहे त्या राजाचा अपमान असा होतोय की त्या राजाच्या तिथं सारख्याच त्यांची जयंती साजरी केली जाते. तेव्हा कुठेतरी
सर, मग हे जे सत्तेवर बसलेले मंडळी आहेत, तुम्ही यांना आव्हान काय करा?
मी त्यांना एकच आवाहन करेल की हा गड आणि हे शिवनेरी किल्ला हे एक पवित्र असं ठिकाण आहे. तुम्हाला जे काही राजकारण करायचं आहे ते त्या शिवनेरी गडाच्या खाली करायचं, गड चढताना गडावरती राजकारण करायचं नाही. याचं कारण असं की जसं बाबांनी मगाशी सांगितलं की इंग्रजांच्या आमदानीमध्ये, आता मी तुम्हाला मगाशी शिवाजी महाराजांच्या जन्माची तीथ सांगितली, जी कागदपत्र आहे तीच तीथ शिवाजी महाराजांच्या जन्माची. पण मग नंतर इंग्रजांचं राज्य आलं, इंग्रजांच्या राज्यामध्ये परत मग 1627 1630 तो वाद झाला. त्याच्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने परत 19 फेब्रुवारी 1630 ही शिवाजी महाराजांची शिवजन्मतिथी केली. पण आपल्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे आणि हिंदू धर्मशास्त्र रीतीनुसार तिथीला महत्त्व आपण आजही देतो, सगळे देतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारे या शिवजन्म तिथीचा वाईट असा या महाराष्ट्राच्या येणाऱ्या पिढ्यांवर किंवा पुढच्या इतिहासावर किंवा येणाऱ्या भविष्यावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून माझी या शासनाला एकच विनंती राहील आणि आवाहनही राहील की त्यांनी सगळ्यात पहिलं की शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीचा स्वतः अभ्यास करावा. कुठली तीथ काय सांगते, कागदपत्र कुठली सांगतात, केवळ लोकांच्या ऐकीव माहितीवर 19 फेब्रुवारी करण्यामध्ये काही अर्थ नाही किंवा अक्षय तृतीयाही करण्यामध्ये काही अर्थ नाही. जी तीथ 400 वर्षांपासून चालत आली आहे. आपण आपल्या शास्त्रामध्ये उदाहरणार्थ आपल्या घरी जेव्हा कार्यक्रम एखादा निघतो त्यावेळेस आपण तो कार्यक्रम तारखेनुसार करत नाही, आपण तीथ जुळवतो आणि मग तो कार्यक्रम करतो. त्यामुळे माझी शासनाला पूर्ण विनंती आणि आवाहन राहील की ही जी फाल्गुन वद्य तृतीयेची शिवजयंती आजची, यालाच पुन्हा आता शिवसेना भाजपा युतीचं सरकार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मागे 19 फेब्रुवारीला येऊन गेले आणि या बरं झालं तुम्ही आज आलात. मला अजून एक आवाहन तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करायचं आहे की जर 19 फेब्रुवारीच्या दिवशी बाबा वरती जर चांगलं डेकोरेशन, सजावट आणि सगळं शिवजन्म ठिकाण उजळून निघालं जातं, तर मग तिथीच्या शिवजयंती दिवशी ते जन्म ठिकाण एवढं मोठं पवित्र ठिकाण त्याची उपासना का होते? आज मी वरती ज्यावेळेस तिथे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना पण विचारलं की महाराष्ट्रातून तमाम शिवभक्त, महाराष्ट्रातून तमाम शिवप्रेमी या महाराष्ट्रावर येतात, गडकोटावर येतात, या शिवाई देवीच्या चरणाजवळ आणि महाराजांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात, पण त्याच जर ठिकाणांची, या पवित्र ठिकाणांचीच उपासना होत असेल, अवहेलना होत असेल, तर ह्या शासनाचाही मला असं वाटतंय पूर्वीच्या शासनाप्रमाणेच हे शासन चाललंय. त्यावेळेस माझा ह्या शासनासाठी आवाहन आहे की तुम्ही पूर्ण अभ्यास करा आणि एक शिवजयंती ती नक्की करा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगभरात या एवढ्या मोठ्या राजाचं कुतूहल, ज्या राजाचा अभ्यास 120 देश करतात त्या देशांना कुठली तरी एक तिथीची एक जयंती असावी आणि तो उत्सव महाराष्ट्राने साजरा करावा, एवढीच माझी इच्छा आहे.